प्रभाग क्रमांक 23 शर्मा मंगल कार्यालय दिपाली नगर या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं हळदी कुंकू समारंभाचं मोठ्या उत्साहात आयोजन करण्यात आलं होतं. डॉक्टर निवेदिता पवार, MD स्त्रीरोग तज्ज्ञ यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला. सक्षम महिला सक्षम कुटुंब यांच्या वतीनं हळदी कुंकू समारंभ मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या समारंभात विविध स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं. त्याचबरोबर भरघोस बक्षीस आणि लकी ड्रॉचं या दिवस ठेवण्यात आले होते. कार्यक्रमाचे प्रमुख आकर्षण धमाल मजा मस्ती, झुंबा, सेल्फी पॉइंट, मनोरंजन, धनंजय जैन प्रस्तुत म्युझिकल हंगामा, त्याचबरोबर पैठणी आणि नथ या कार्यक्रमाचं प्रमुख आकर्षण ठरलं. या कार्यक्रमाला प्रभागातील महिलांनी भरघोस प्रतिसाद दिला. कार्यक्रमाचं आयोजन माजी नगरसेवक यशवंत निकुळे, माजी नगरसेवक चंद्रकांत खोडे, त्याचबरोबर स्वागतोत्सुक नगरसेविका रुपाली निकोळे, उपाध्यक्ष संध्या कुलकर्णी, शाहीन मिर्झा, मनीषा खोडे, माजी महापौर सतीश नाना कुलकर्णी, माजी सभागृह नेते चंद्रकांत नाना खोडे, माजी नगरसेवक यशवंत निकोळे, अल्पसंख्याक आघाडी मुजम्मिल मिर्झा, मनीषा खोडे, संध्या कुलकर्णी, रुपाली निकोळे, शाहीन मिर्झा, सतीश कुलकर्णी हे यावेळेस हजर होते. डॉक्टर प्रतिभा ओनकर, प्राजक्ता सैंदाने, संध्या कुलकर्णी, संगीता जाधव, सुशीला महाले, शिल्पा देशपांडे, मृणाल जोशी, अनिता कंगले, सुवर्णा सोनवणे, निकिता वझरे, ज्योती रॉय, हेमलता पाठक, आरती पंचाळे, सुशीला विश्वकर्मा हे मान्यवर यावेळेस कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित होते.
आज प्रभाग 23मध्ये मकर संक्रांतीचा जो वाणाचा आणि हळदी कुंकाचा कार्यक्रम असतो तो मोठ्या उत्साहात जोमदार स्वरूपात आमच्या वार्डाचे आणि या शहराचे माजी महापौर सतीश नाना कुलकर्णी, माजी नगरसेवक चंद्रकांतजी खोडे, माजी नगरसेविका रुपाली निकुळे, शाहीनताई मिर्झा यांच्या वतीने हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. आपल्या प्रभाग क्रमांक 23मध्ये 4 ठिकाणी हा कार्यक्रम आम्ही आयोजित केलेला होता. त्यात DGP Nagar, Indiranagar, Deepali Nagar आणि हॅपी होम कॉलनी या परिसरात जवळजवळ 5000 महिलांना आम्ही हळदी कुंकाचा कार्यक्रम आणि वाणाचे वाटप केलेले आहे. त्यात मोठ्या प्रमाणावर महिलांनी, मुलींनी सहभाग घेतलेला होता आणि सर्व महिला या कार्यक्रमानिमित्त खुश झालेल्या आहेत. आणि आम्ही सर्व महिलांना, प्रभाग 23मधील महिलांना हे एक विनंती करतो की राजकारण आणि इलेक्शन आले की फक्त लोक येता आणि आपल्याला काहीतरी बळी पाडता. हे चारही नगरसेवक असे आहेत, सुख असो दुःख असो प्रत्येक वेळेस आपल्याला मदतीला धावणारे आहेत, काम करणारे आहेत, वार्डाचा चांगला त्यांनी विकास केलेला आहे. तर मी सगळ्या प्रभाग 23मधील महिलांना विनंती करेल की येत्याही निवडणुकीमध्ये आपला हा भाजपा जो पक्ष आहे आणि आमचे चारही नगरसेवक आहेत, तसेच आमच्या माननीय आमदार देवयानीताई फरांदे आहेत, यांच्या पाठीशी आपण उभे राहावे व त्यांना मताच्या रूपाने आपले आशीर्वाद द्यावे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
प्रभाग 23मध्ये आपल्या नगरसेवकांनी आणि महापौरांनी खूप छान सुंदर कार्यक्रम केला. दरवर्षी हा कार्यक्रम खूपच सुंदर होतो. महिलांनी सहकार्य करायचं असं पण थोडा गोंधळ करतातच, पण शेवटी महिला म्हटलं म्हणजे गोंधळ होतोच. पण त्या मानाने सगळ्यांनी खूप सहकार्य करून एकमेकांना साथ देऊन हा कार्यक्रम आजचा पण खूप सुंदर झाला आणि नाश्ता आणखीन बक्षीस खूप सुंदर ठेवलं, असं दरवर्षी देतात. त्यामुळे आपण त्यांना सगळ्यांचं मनपूर्वक आभार मानू आणि सगळ्यांतर्फे प्रभाग 23मध्ये मी सगळ्यांचं, सगळं नगरसेवकांचं मी आभार मानते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
News today Nashik.